नर्मदे हर हर. जसं आपल्या गाडीचं नाव आहे यथार्थ नर्मदा परिक्रमा, त्याचप्रमाणे नावाप्रमाणे साजेशी ही यथार्थ परिक्रमा आहे. कारण आपण जे आता 21 दिवस फिरतो आहोत त्या त्या अनुभवावरनं मी सांगतेय की आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. एकदम पहिल्या दिवशी जसा उत्साह होता तसाच शेवटच्या दिवसापर्यंत आपला उत्साह टिकून राहिलेला आहे, केवळ पोपटजींच्या मार्गदर्शनामुळं. सकाळ संध्याकाळ जी पूजा अर्चा आरती मैयाची जी व्हायची, त्यांना इतकं समाधान वाटायचं की हा दिवस संपूच नाही असा वाटायचा. आणि जी जी आपण परिक्रमा करतो त्याला कोणत्याही प्रकारचं प्लॅनिंग नव्हतं. जे भविष्यकाळ आणि आपण जो पुढचं प्लॅनिंग करतो, भूतकाळ विसरतो, हे जे परिक्रमेमध्ये जे अनुभव येतात ते फक्त वर्तमानात आपण जे असतो ते वर्तमानात परिक्रमा आपल्याला कशी आहे ही खूप पूर्णपणे आपल्याला अनुभवायला मिळते. त्याप्रमाणे जी आपण परिक्रमा करतो ती जी आपण गाडीने परिक्रमा करतोय, पायी परिक्रमा करतोय, असे मनात भाव न ठेवता आपण फक्त परिक्रमा करतोय हे फक्त आपण साधलं पाहिजे. आणि ही जी परिक्रमा आहे ती पूर्णपणे गाडीनी आहे अशी म्हणता येणार नाही, कारण आपल्याला चालण्याचाही खूप छान अनुभव आपल्याला पोपटजींनी दिलेला आहे. कारण आपण ठरवून येतो की नाही आपल्याला फक्त गाडीतच बसायचं आहे, असं न होता पूर्णपणे आपण चालू शकतो ह्याचा पूर्ण कॉन्फिडन्स येतो. मला भटकंतीची भयंकर आवड आहे, त्यामुळे मी इतकं ठरवून आले होते की नाही आपल्याला खूप चालायचं आहे, त्याप्रमाणे माझी पूर्ण इच्छा पूर्ण झालेली आहे ही चालण्याची. आणि जशी मुलगी माहेरी येते त्याप्रमाणे आपल्याला नर्मदा काठी माहेरपणाचं पूर्णपणे सुख अनुभवायला मिळतं. जी आपण इच्छा मनात धरतो ती इच्छा पूर्ण होते. म्हणजे आपण असं साधं जरी म्हटलं ना की आपल्याला ह्या साधूंची आज भेट व्हायला हवी, त्यांच्या सत्संग आपल्याला ऐकायला मिळायला हवा, त्याप्रमाणे आपली पूर्ण इच्छा, माझी तरी स्वतः मी ठरवलेलं होतं की नाही आपल्याला आज चार गोष्टी छान ऐकायला मिळायला हव्यात, तर त्याप्रमाणे माझी इच्छा पूर्ण करून घेतलेली आहे मैयानी.
कोण उतरले इथं?
अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याला जी पायी परिक्रमा करण्याची जी इच्छा अपुरी राहिलेली असते ना, ती आपण गाडीने जरी केली ना तरी काही हरकत नाही, पण परिक्रमा कोणत्याही प्रकारे तुम्ही पूर्ण करा, असं नका समजू की मला नाहीच करायची वगैरे.
हा का उतरले का?
आणि आपल्याला जे प्रवासामध्ये साधू संत भेटतात त्या साधू संतांची संगत इतकी हवी हवीशी वाटते की आपल्याला ती संपूच नाही अशी वाटते. त्यामुळे ही परिक्रमा तुम्ही प्रत्येकाने करावी अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या वर्षी तर मी गाडीने केलेली आहे, पण पुढच्या वर्षी मला असे वाटते की आपण बाईकनी परिक्रमा करायला काहीच हरकत नाही.
आपण फक्त पहिल्यांदाच परिक्रमा करून चाललोय, परंतु ते सतत माईच्या सानिध्यात असतात, म्हणून ते किती शांत स्वभावाचे आहेत आपल्याला हे समजतं. आणि आता परिक्रमेला निघायचं म्हणलं आपण ते मी खूप ऐकलं, परिक्रमा करावी करावी करावी, पण योग आला आणि निघालो. जेव्हा तारीख ठरली तेव्हा असं वाटलं काय घ्यावं काय नाही घ्यावं. सारखी मी घरात हे करायचे, अरे हे बोलायचे, अरे घे तू, पोरं ओरडायचे, नातू ओरडायचे, तुला काय न्यायचं ते नाही सामान, पण त्यांची सगळ्यांची परवानगी मला, जातो जातो. त्यांच्यामुळं आपली परिक्रमा होती, घरच्यांच्यामुळं. आणि जेव्हा आपण सकाळीच निघालो आपण ओंकारेश्वरवरून, तर असं खूप मनात इच्छा आहे की म्हणतात माई दर्शन देते, माई दर्शन देते. मी सारखं मनात म्हणायची कशी दर्शन देते, कोणत्या रूपात देते. तर लगेच आपल्याला मगर माईने आपल्याला माईने दर्शन दिलं सगळ्यांना आणि छानपैकी असं चाललो. आणि एक मला असं चित्र आठवायचं, प्रभू रामचंद्र कसे जंगलात फिरायचे आणि त्यांच्या मागे वानरसेना, तसं पोपट मागे वानरसेना असायची, दंडक बिंडक घेऊन सारखे सारखे त्यांच्या मागे, कुठे उड्या मारल्या तिकडे उड्या मारायच्या. आणि एक बघतोय आपण, तर मला आपण ज्यावेळेस रात्री अचानक आश्रमात मुक्कामाला राहिलो, तिथं आपल्याला सकाळी नाश्ता हे सगळं मिळालं, निघालो आपण. पण निघताना काही ग्रुप मोठा खूप मागे राहिला, लीनाताई मी पुढेच गेले, तर माझ्यातूनही लीनाताई पुढे खूप गेले, मी मध्ये एकटीच, खूप लांबवर मोठा ग्रुप मागे, लीनाताई खूप पुढे, मी एकटीच चालले. आणि चालत असता असता खूप शांत वातावरण, पाण्याची झुळझुळ आवाज यायचा, त्या झुळझुळ आवाजातून झऱ्यांचा आवाज आल्यासारखा वाटायचा. आणि मी आपली पाण्याची बॉटल बॅगमध्ये होती तरी कंटाळा केला काढायचा. मी माझ्या ह्याच्यात चालले. तिकडून आली एक मोटरसायकल, मी तिला रस्ता दिला, पण ती गाडी थांबली की माई चाय घेत, मला हिंदी एवढं बोलता येत नाही, माई चाय घेताय का? मी मान हलवले, आपलं मौन होतं. म्हणे माझी मौन आहे का? मी असं मान हलवलं, त्यांनी चहा दिला, खूप सुंदर वाटलं आणि आतून स्फूर्ती आली चालायची. म्हणजे असे अनुभव आपल्याला थोड्या काळ परिक्रमामधून येऊन गेले, खूप छान, अगदी मस्त वाटलं. Thank you. आणि त्यातल्या त्यात आपले सगळं मुलं आपले गजू बिजू सगळे पार अगदी इतके सुंदर पार झालं. ड्रायव्हर भाऊंचं तर उपकारच मानावे, रात्रंदिवस गाडी चालवायची म्हणजे सोपं नाही आहे, तारेवरची सर्कस आहे ती. म्हणून सगळ्यांनी साथ दिली, सगळ्यांच्या सोबत आपलं सुंदर असं छान परिक्रमा थोड्याच दिवसात झाली. छान, सगळ्यांचे आभार.
जो नर्मदा प्रदक्षिणा है हमारी, तो 20 दिन ही नहीं 20 रात भी, और 20 दिन और 20 रात के जो अनुभव है वो शब्दों में कहना इसलिए मुश्किल है कि आंख जो देखती है तो आंख को बोलते नहीं आता, और जीभ बोलती है लेकिन जीभ को दिखाई नहीं देता।
और कुछ अनुभव ऐसे हैं जो सिर्फ एहसास होते हैं। एहसास यानी अनुभव की बात। अनुभव जो है ये आत्मा से महसूस किया जाता है और मैंने जो अपनी अंतरात्मा से महसूस किया है उसको मैं 2 मिनट में कह भी नहीं सकती और कहना भी नहीं चाहती। मैंने महसूस जो किया है कि मौन का जो महत्व है और सांस का जो महत्व है या प्राणायाम, ध्यान, इसका जो महत्व है, ये इस पर चलना अगर हम सीख सके, रोज अपनी जिंदगी में ला सके तो बहुत बड़ी बात होगी। और रही बात आयोजन नियोजन की, तो पोपट भाऊ तो एकदम एक्सपर्ट है ही। मैं उनको धन्यवाद नहीं कहूंगी, मैं उनके ऋण में ही रहना चाहूंगी कि वो जो ऋण हमको उन्होंने हमारे ऊपर डाला है, जो ऋण, वो उसमें हम रहना चाहेंगे और धन्यवाद भी नहीं बोलेंगे।
आम्हाला परिक्रमेला यायची पोपट भाऊंची खूप इच्छा होती, येणी यावा यावा, पण ते रोज घरी यायचे, नाही भाभी तुम्हाला तुम्ही तयारी करा, पैसे नसले तर तसं सांगा, पण तयारी करा. पण मग तयारी केली. मग मी म्हणलं आपली ओळखीचं कोणीच नाहीये. तर मागून मालक म्हणले का आहे ना आपल्या ओळखीचे सगळेच, तिथे गेल्यावर सगळेच मैत्रिणी आहे, सगळे मिळतात म्हणून. <clears throat> पण 21 दिवस झाले पण कोणाचीच आठवण आली नाही. 21 दिवस कसे गेले हे सुद्धा कळलं नाही.
आता सुप्रियाने लिहिलेली कविता, त्याच्यातून सर्वच काही आलं. आशाताई बोलल्या, इतर सगळे बोलले. खरंच हे अनुभव फार छान आहेत सगळ्यांचे. आणि माईला भेटायला येण्याची किंवा परिक्रमेची मनात काहीच नव्हतं माझ्या, पण माईची इच्छा असेल का तू परिक्रमेला आली पाहिजे. मग बहिणीला तयार केलं, भाऊ भाऊजाईला तयार केलं, आलो, फार आनंद वाटला.
मी स्वतः ज्यावेळेला नोकरीतून सेवानिवृत्त झालो, जवळपास 1.5 वर्ष कालावधी लोटला आणि या काळात जे काही बरोबरीचे असणारे इतर मित्र अनेक ठिकाणी फिरण्यासाठी म्हणून गेले. प्रत्येक वेळेला आग्रह करत होते, परंतु कुठेही जाण्याची इच्छा नव्हती. फक्त एकच ध्येय होतं की अयोध्येला जायचं आणि तेवढं एक म्हणजे पूर्ण व्हावं. परंतु योगायोगानं 1 वर्ष 1.5 वर्ष गेलं, अयोध्येला जाण्यासाठी कुठलाही ग्रुप किंवा अशी कुठलीही यात्रा कंपनी या ठिकाणी जे जाण्यासाठी मिळाली नाही किंवा मनाची तयारी झाली नाही. आणि मग योगायोगानं एक 5-6 वर्षापूर्वीच ज्याला पोपट भाऊंच्या संपर्कामधून की मी रिटायर झाल्यानंतर परिक्रमेला येईल ही अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी त्यांना बोललेलो होतो. म्हणून यावेळेला त्यांनी आवर्जून या ठिकाणी तुम्ही रिटायर झाले असाल तर मग चला म्हणून आठवण काढली आणि अगदी सहजपणे, बाकी डोक्यात कुठलाही विचार नव्हता किंवा परिक्रमेला गेल्यानंतर काय मिळेल, काय अनुभव येतील, फक्त जायचं आपल्याला आणि गेल्यानंतर या ठिकाणी जे काही अनुभव मिळतील ते भविष्यामध्ये या ठिकाणी आपण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून आज गेल्या 20-21 दिवसामध्ये जे काही बरोबर असणारे सहकारी असतील किंवा इतर जे काही या ठिकाणी आध्यात्मिक अशा प्रकारची जी काही साधना या ठिकाणी मिळाली, त्या साधनेतून उर्वरित जीवनाचा या ठिकाणी कशा प्रकारे फलोपयोगी आपण त्याचा उपभोग घेणार आहोत हेच यातून या ठिकाणी मी साध्य करू इच्छितो. आणि आलेले जे काही अनुभव आहेत हे अनुभव याही पेक्षा अधिक कितीतरी पट चांगले येण्यासाठी पुन्हा भविष्यामध्ये पायी जरी परिक्रमा मी करू इच्छित नसलो तरी पुन्हा गाडीनं किंवा इतर काही मार्गे या ठिकाणी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नर्मदे हर.
नर्मदे.